पण काळं जांभूळ कसं चमकत तसं चमकत आहे तिथं.
लहान मुलगा रडतोय याचं कारण आहे अक्षयने त्याचा खायचा पुडा गायब केलेला.
तरी नमस्कार मित्रांनो, आता सुमित आपला कबड्डी चॅम्पियन झाला आणि त्याची झोनलमध्ये सिलेक्शन झालं, त्यामुळे आता त्याची पार्टी आयोजित केलेली आहे आवीच्या गावामध्ये, जे की सेलू येथे आहे. तरी आता आम्ही तिकडे निघालेलो आहोत. आता इथं खरोडा मोडवर थांबलेलो आहोत, रेणापूरच्या पुढे आलेलो आहोत. तरी आता इथून पुढे निघन.
वर समज बोल काय. आणि सुमितला सपोर्ट असंच करत राहा, एवढंच म्हणणं.
जे येऊ शकले नाहीत त्यांना पार्सल नाही, आता मिस केलं तुम्ही चान्स.
संस्कार तुमसे बड़े हैं इसके.
चला आता जाऊ.
गावचा रस्ता बघा.
पीछे सरको, पीछे पीछे सरको रे.
शेतात गेल्याला परवडलं असतं कडू, पण ह्याच्या गावाला आल्याला परवडणार गेले. येस, काय काय डबल सांग.
ही हे माझं गाडी चालवतं समजा. काय उचललं सगळं?
मेरे साथ रहोगे तो ऐसे ही मौत से खेलोगे.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
सांगाव्या काय तर बोल जरा.
तर मित्रांनो, आता आम्ही आवीच्या घरी आलेलो आहोत आणि इथं आवी लहानपणी अभ्यास करत होता. इथंच अभ्यास करू करू त्यानं दहावी टक्के मिळवलेला आहे आणि पुरणमल लाहोटी इथं त्याला ॲडमिशन भेटलेलं आहे. आणि सुमित आता हे बारका डॉन घेतलेला आहे सोबत.
हॅलो हॅलो कर, हॅलो हॅलो कर, हॅलो कर.
करके नहीं दिखाता, कुछ भी नहीं करता.
फिर
तर मित्रांनो,
छोटे डॉन रडलेली आहे दादा.
रडीलो बघा सुमितनं लेकराला. आज कस करलास रे? शेंबूड पुस रे, शेंबूड पुस. सुमित, सुमित भाई शेंबूड पुसा.
हा
अरे तोंड बघून भेगले त्यानं तुझं.
ये तुझा वाड इकडं. आपण बघू शकता संतोष गाडी इथं कीर्तन ऐकत बसलेले आहेत. हे हो का बेस्टी आणि त्यांचा ग्रुपवरती चॅट चालू आहे. हो का मोबाईल बंद केलेला आहे आता सध्या जस्ट नाव. आणि बघू शकता आपण काळं जांभूळ कसं चमकत तसं चमकत आहे तिथं. आणि कीर्तन कीर्तन ऐकत आहे तो का तिथं कीर्तन चालू आहे, तुम्ही बघू शकता.
काय नाही ग्रुपवर
यो भोसडीचा मामा आणि हो का आणि हो का यो संतोष आणि हो का यो यो आहे खरा डॉन. ए पिचाट पिचाट पुन्हा इधर काय नाही मोठी काय कीर्ती मोठी.
मार दूंगा.
आणि इथं आपण फिल्मचा शूट बघू शकता आपण. आणि हो का हो का आणि हे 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 आहे स ह्याचं नाव काय, आव्या आव्याच्या मामाची रूम.
आवीच
आणि इथंच आणि ह्यो का ह्यो आवी आवीचा मामा आता आम्ही दाखवू शकत नाही तुम्हाला, खाली आहे. आणि ह्यो का ह्यो हसतोय आणि ह्यो पण हसतोय.
खोबर चक्की काय तर
ती खावलं तर बारकं बघितलं.
हो का?
या रस प्यायला.
पेला नसेल तुम्ही कधीतरी.
अनिल
आणि आणि
अनिल ये रस प्यायला.
तुला नाही यायचं ना, तुझा प्रश्न राहिला, येऊ नको ना. तुला म्हणत नाही माझ्या उरावर ये म्हणून, आणि तुला आधीही नव्हतं म्हणलं माझ्या उरावर बसा ये म्हणून.
पंगत बसत आहे. लहान थोर मंडळी.
शेवटच्या पंक्तीत आलेले आहेत जय मुदगडे आणि अक्षय बसले.
कडू भात खायला आले, उरल्याला करपल्याला भात खायला आले बघा. ए सुरू ए इकडे चिंग्या जरा बोल. जेवलो का म्हणा सगळ्यांना? हा, जेवण केलो का म्हणा?
जेवलो का म्हणा?
हा, जेवलो.
अन्नसेवा हीच ईश्वर सेवा. हॅलो मित्रांनो, हा बघा हा बघा ऋषी.
काय काय
मी पण आलेलो आहे का तर पंक्तीत खूप गर्दी झालेली आहे आणि आम्ही आता गावाचा विकास पाहतोय कसा दिसतोय ते.
कसं होईल माहिती आहे का, तिथं थांबलं की आम्हाला वाढायला लावायला कडेला येऊन थांबलेलं
खूप वाढायला लावायले, कडेला येऊन थांबलेलं बरं. हा बघा जय कसा येऊन थांबलेला आहे.
आता राम राम कर. राम राम. येस तर जेवण आता
खूप चांगलं झालेलं आहे.
किसे चेक करा.
तुझी बॅग चेक करा.
जय संभाजी. ए अरे
चोरून चोरून बरं खातोय.
ए ह्याला भात द्या.
A few moments later.
बघा जयचं प्रेम किती आहे दोस्तावर. अरे सुमित लाजू नकोस. मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा.
हॅलो मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता हा जो सुमित आहे, आम्ही जेव्हा जेवायला बसलेलो तेव्हा नको नको बोललो तरी एक ते दोन, दोन ते तीन असं चपात्या वाढतच होता. भाजी लिमिटच नव्हती जेवणाला. अरे घे रे, असं करू नकोस, माझ्याकडून घे, मला तीन चपात्या वाढला. असं काही प्रथा राहते, असं एक पद्धत राहते वाढण्याची, तुम्ही आज मोडलेलीच आहे ती. याकरिता तुम्हाला हे बर्फी एक थोडी, अरे नाही नाही
बर्फी अक्षी खाऊ
मीठ.
ए ए फोकस काऊन कॅमेरा थांब, वेट वेट, फोकस कर कॅमेरा, फोकस कर. एक मिनिट एक मिनिट कॅमेरा.
हो ते मीठ टाका
अरे
पर्याय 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 नाही. पाणी प्यायचं, पाणी प्यायचं, पाणी प्यायचं, पाणी प्यायचं, पाणी प्यायचं ना.
अरे पिऊ दे ना पाणी.
ताटून उठायचं नाही. प्रसाद आहे, प्रसाद आहे. घास घे, घास घे सुमित, घास घे.
अरे त्याला गिटकू दे.
शपथ देतो बरं, व्हिडिओ नाव घेऊन नाव घेऊन शपथ देतो बरं.
गिटकू घेऊ दे ना.
घे घे
ह्याच्यामधल्या काढून
तुम्ही पर्याय नाही सुमित.
तुम्ही लय मार खायचे.
लय मार खायची इथं.
खातो म्हणा, मार खातो बघ, खातो म्हणा.
हा ना.
अरे थांब ना.
अरे
अक्षयचं अक्षयचं
देवाच्या दारी आहेस रे. अच्छा, सुमित. पट्ट्या असं जेवण जा. Good evening guys.
ए बाय बाय. ये थांब, मी चप्पल
चप्पल माझी इथेच आहे. दिवस मावळतोय, दिवस मावळतोय, मावळत्या मावळल्याप्रमाणे जेवण ही नंबर एक झालेला आहे.
मथुरा वृंदावन होटल पे भैया दोनों भाइयों ने शेरपाल ने देवपाल ने चालीस रोटी इतने खाई है, टोटल अस्सी रोटी.
इथं आपण बघू शकता आव्याच्या मामाची गाडी.
ही नाही, लांब आहे, दाखवतो थांबा.
तुम्ही बघू शकता तिथं आव्यासारखी काळी ढस म्हैस आणि
आमच्या वर्ग मित्रांना आमंत्रण दिलं होतं सुमितने मॅच जिंकल्याबद्दल जेवण ठेवण्यात आलं आहे म्हणून, पण कोणी रिस्पॉन्सच दिला नाही. हे माय घाले बघता का हो का?
काय काय
आईची शपथ, आजीनं गेम केली बाबा. संतोष.
जेवण झाले आमचं फुल. बोल जरा.
जेवण झालेलं आहे आता, मजा मस्ती खूप केलो तरी आता जायची वेळ झालेली आहे, दिवस मावळला तरी आता जा-
अं, तर आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे, काम सगळे उरकलेले आहेत. या ठिकाणी आम्ही निघतोय. तर अशा प्रकारे तीन गाड्या आहेत, संतोष, संभाजी, सुमित.
दोन दोन व्लॉग होत आहेत, दोन्ही व्लॉग एकच एक व्लॉग मध्ये मिक्स करून येणार आहे दोन्ही बी.
दोन क्लिप ना?
हो.
चला या ठिकाणी निघू आपण.
बाय.
आडेप्रमाणे काही सिनेमॅटिक भेटत. पाहू शकता मित्रांनो, तो लहान मुलगा रडतोय, याचं कारण आहे अक्षयने त्याचा खायचा पुडा गायब केलेला आहे. लाज वाटत नाही, अठरा वर्षाचं होऊन बारक्या लेकराच्या पुढे गायब करायला.
छी छी अक्षय छी. संभाजी आता हान- संभाजी हडपण्याच्या फिराकमध्ये आहे आता.
शबास संभाजी, शबास.
गोड बोलून हाणते बघा आता तू.
तो हा लहान मुलगा जो रडतो याचं कारण अक्षय आहे, त्याने त्याचा पुडा खाल्लेला आहे.
येत आहे लेकरू लयच भाडखाऊ दिसला. खायचं घेतलं की रडला लांब राहा.
गेल्या वेळेस बिरड बोलतो त्याला.
सुमितच्या हातात कसं शोभून दिसतंय बघा.
हम्म.
हे आता चालू करा बाबू. विश्वास शुभ आहे मायाला. आज दोन अडीच वर्षाला सोबत होता, तुला माझ्यावर एवढा विश्वास आहे. बरोबर ना?
काय म्हणलो मी? काय नाही म्हणलो का?
नाही.
तर मित्रांनो, विश्वास विश्वासचा विषय चालू आहे.
तू तू मर आता. विश्वासास पात्र मित्रता.
आता इथं काय तर चारणार आहेत आम्हाला. येस भैया, येस यशा काय तर खायला घे घे शेंगदाण्याची.
बासुंदीसाठी भांडणं बघू शकता जय आणि अक्षयचे.
काढतो मी.
तो छोड़ के शहर में चली जाऊंगी.
आता आम्ही आव्याच्या गावाहून आलेलो आहोत.
या ठिकाणी आम्ही आव्याच्या गावाहून आलेलो आहोत. तरी आपल्या कॅन्टीन प्रतीक वाघमारे यांचा वाढदिवस आहे आज, पाहू
अरे तो तोंड देते की.
चिट्ट्या बिट्या चिट्ट्या बिट्या बाजूला काढा चिट्ट्या.
शकता त्यांना. प्रतीक प्रतीक वाघमारे यांचा बर्थडे आहे आज. तर आपण या ठिकाणी एक दरवाजा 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 केक आणलेला आहे व आपण केक कटिंग करू.
तर तुम्हाला धन्यवाद.
मयूर कांबळे.
माझं नाव मयूर कांबळे. अर्थातच मला तुम्ही सगळेच ओळखता, पण या ठिकाणी मी यांना शुभेच्छा देतो की तुम्ही बाहेर आल्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. यापुढून तुम्हाला आयुष्यभर भरकटीत जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हा.
आणि लहान लेकराच्या नुन्नीसारखं काय झालं तुमच्या हातात? अच्छा, तर यांनी आदळलं.
या ठिकाणी मयूर कांबळे यांनी निस्वार्थपणे शुभेच्छा दिलेल्या आहेत वाढदिवसाच्या. Happy birthday bro.
खरोखरच या ठिकाणी सर्वांचं अभिनंदन की माझा एवढा तुम्ही काय सुंदर आहे थांबरेड सुंदर अशा रीतीने माझा तुम्ही बर्थडे साजरा करताय. कृपया सर्वांचं धन्यवाद. तर आपल्याबद्दल प्रतीक दादाबद्दल मी एक आपल्यासमोर गीत सादर करतो, कृपया सर्वांचं लक्ष असावं. आले किती न गेले किती न मिळून मेंबर, प्रतीकचा या बर्थडे झाला एक नंबर, प्रतीकचा या बर्थडे झाला एक नंबर, आले किती न गेले किती न मिळून मेंबर, प्रतीकचा या बर्थडे झाला एक नंबर. सांगून पटायचं नाही बर्थडेचा या थाट, सांगून पटायचं नाही बर्थडेचा या थाट,
चिरक चिरकू नका.
मग कसा का असना बर्थडे केलाय मित्रमंडळीनं, कसा का असना बर्थडे केलाय मित्रमंडळीनं, प्रतीकचा या बर्थडे झाला एक नंबर, प्रतीकचा या बर्थडे झाला एक नंबर.
लाव की राव.
तुम जिए हजारों साल,
ये मेरी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday.
वे.
इसमें चार प्रकार इकडं बड़े आराम से आणि व्हिडिओ कर स्क्रीनशॉट मारायचा व्हिडिओ.
हा.
व्हिडिओ होता ना चालू.
अरे वा.
सॉफ्ट सॉफ्ट स्किन माझी खराब होते.
झोपायचं आता लावून.
इ- इ- इकडे इकडे.
खाली टावेल.
फोटो आणले बरोबर, फोटो आणले बरोबर वापस.
या ठिकाणी एअरटेलचं कार्ड घेताना आमचे मित्र.
Day to you.
Happy birthday, happy birthday to you.
संगीतकार मयूर कांबळे यांनी.
Happy birthday to you.
सुंदर अशा प्रकारे नाडा बांधलेला आहे.